Welcome to Kokan book मित्रांनो. आणि आज आपण आलो आहे चिपळूण तालुक्यातील पहिलं मैदान, ओपन मैदान ठेवलं तुम्ही. ओपन मैदान ठेवण्याचं काय कारण?
दोन्ही गटाला आम्ही समान बक्षिसे ठेवलेली आहेत.
वाड्यात दिसायचेच नाहीत गुरंढोरं. आता ह्याच्या मागे आता प्रत्येक वाड्यात प्रत्येकाकडे बैल दिसतात. आतापर्यंत आपल्याकडे 155 160 जोड्यांची नोंद झालेली आहे 2-3 दिवसात.
चिखल स्पर्धा सुरू झाली की काय उत्साह असतो तुमच्यात?
आणि त्यात लावणीचा सीझन चालू झाला की कोकणवासियांसाठी नांगरणी स्पर्धा हा जणू काय एक सणच असतो.
प्रतिष्ठान खेरशेत आयोजित भव्य सामूहिक नांगरणी व भात लावणी स्पर्धा 2024 पर्व दुसरं. तुम्ही जर चिपळूणकडून जर रत्नागिरी जायला येणार असाल तर जो खेरशेतचा टोल नाका आहे त्याच्या बरोबर राईट साईडला म्हणजे तुम्हाला हॉटेल सोनाली दिसेल, इथूनच जो रस्ता खाली जातो इथेच हायवेच्या बाजूलाच मैदान आहे आणि यायला एकदम सोपं. Welcome to Konkan book मित्रांनो. आणि आज आपण आलो चिपळूण तालुक्यातील पहिलं भव्य नांगरणी आणि चिखल स्पर्धा खेरशेतमध्ये आयोजित केल्या आहेत आणि हे त्यांचं दुसरं पर्व आहे. गेल्या पर्वात आपण बघितलं खूप सुंदर नियोजनमध्ये या स्पर्धा झाल्या आणि आता देखील बघाल तर खूप सुंदर नियोजन आहे. इथलं विशेष करून जे गोल मैदान आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्ही मैदान पाहू शकता, बॅरिकेटिंग झालेलं आहे आणि आता उद्या परवाच ह्या स्पर्धा होणार आहेत आणि तयारी देखील झाली आहे, स्टेज काम चालू आहे. तुम्ही हे जर मैदान बघितलं गोल आहे आणि त्याला रॅलिंग पण केले. तुम्हाला एकदा मैदान दाखवतो, तर एक तुम्ही मैदान बघा. आणि ह्याच्यात विशेष म्हणजे काय की बैल बाहेर जायला काही चान्स नाही आहे. बाजून पण झाडं असतात आणि सगळे आपले प्रेक्षक उभे असतात, त्यामुळं जोड्या कमीत कमी बाद होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि बक्षिसं पण भरपूर ठेवलेत. आणि हे मैदान 100% होणार, कारण मागे 2 तारखा जरा कॅन्सल झाल्या होत्या, थोडंसं काही कारणं होती, पण आता हे मैदान 100% होणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी जास्तीत जास्त नावं नोंदवा आणि अगदी हायवेच्या जवळ आहे, त्यामुळे जास्त आतमध्ये पण अंतर नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी या आणि या स्पर्धेत भाग घ्या. रॅलिंग पूर्ण आहे आणि रॅलिंग पण खूप मजबूत केलं आहे. अशा तऱ्हेने हे पूर्ण कोकणातलं सुंदर मैदानापैकी एक मैदान आहे आणि विशेष करून या मैदानात तुम्हाला चांगले व्हिडिओ पाहता येतील, त्यासाठी मंडळानं स्पेशली असं मैदानाच्या मध्ये कॅमेरामॅनसाठी पण देखील जागा उपलब्ध केली आहे. त्यामुळे आपल्या 360 डिग्री आज बैलगाडी शर्यत आपल्याला आपल्या बैलांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. ते देखील मंडळाचं खूप खूप धन्यवाद. आणि आज आपण आलो आहे चिपळूण तालुक्यातील पहिलं मैदान खेरशेतमधलं आणि हे दुसरं पर्व आहे त्यांचं. विक्रांत प्रतिष्ठान यांच्या आयोजनात हे मैदान होत असतं आणि आज आपल्यासमोर ती टीम दिसते ज्यांच्या नियोजनात हे मैदान होत असतं. आणि गेल्या वर्षी देखील सुंदर मैदान झालं होतं आणि ह्या वर्षी देखील सुंदर आणि रेकॉर्ड ब्रेक जोड्या येतात, हे देखील सगळं आपण जाणून घेऊया. तर ह्या वर्षाचं जे नियोजन असणार आहे त्या नियोजनाबद्दल थोडंसं आम्हाला माहिती सांगा, कसं नियोजन होणार आहे ह्या वर्षी मैदानाचं?
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव.
हे विक्रांत प्रतिष्ठान आयोजक म्हणून प्रमुख आहेत आणि त्यांच्या समेत इथली आमची ह्या खेरशेत गावातील इथे समोर साई गॅरेज आहे. साई गॅरेजमध्ये असणारी ही मित्रमंडळी सगळी ही एकत्र येऊन गेल्या वर्षापासून, गेल्या वर्षीच त्याने एक वेगळ्या प्रकारचं आपण नियोजन केलं होतं आणि पहिलंच मैदान गेल्या वर्षी असल्यामुळं थोडं आम्हाला वाटलं होतं की एवढे आमच्या मैदान सक्सेस होणार नाही, पण गेल्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक पहिलंच मैदान आणि पूर्ण ह्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये 155चा आकडा कुठल्याही मैदानाने गाठला नव्हता. हे त्यामुळे आम्हाला एक त्याच्यामध्ये ते 155 जोड्या झाल्यामुळे आम्हाला त्याच्या आणखी जरा स्कोप आला की काहीतरी वेगळं आणखी पुढच्या वर्षी आपण वेगळ्या प्रकारचं काहीतरी घडवूया करूया या उद्देशाने आम्ही हे या दुसऱ्या वर्षाचं सुद्धा मैदान याच ठिकाणी या जमीन मालकाला विचारून याच ठिकाणी मैदान ठेवायचं आम्ही ठरवलं. हे मैदान ठरवित असताना यावर्षीचं आमचं उद्दिष्ट आहे की साधारण आमच्या इथे 200 तरी गावठी आणि घाटी जोड्या ह्या येतील असा अंदाज आहे आमचा आणि तेवढं मला वाटतं उद्दिष्ट आमचं पूर्ण होईल असा सगळ्यांचा आहे. आणि बक्षिसाची जी योजना आहे ती बक्षीस योजना आम्ही शेतकऱ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा त्यामुळे गेल्या वर्षी आम्ही 5-5 ठेवली होती, पण यावर्षी आम्ही त्याच्यामध्ये वाढ केली की 8-8 बक्षीस आम्ही ठेवले, गावठी जोडीसाठी 8, घाटी जोडीसाठी 8 आणि त्यासोबत
बरोबर.
एक नंबर जॅकीसाठी.
पुन्हा एक नंबर जाकीसाठी वेगळं बक्षीस. त्यांना मग कितीही जोड्या ओपन मैदान असल्यामुळे त्यांना कितीही पळवा, आम्ही बंधन इथे काय ठेवलं नाही की त्यांना 2च जोड्या पळवाव्या 4च पळवाव्या असं काय ठेवलं नाही. जो जॅकी चांगला उत्कृष्ट होईल त्याला, म्हणजे जसं आपण क्रिकेटमध्ये कबड्डीच्यामध्ये उत्कृष्ट खेळाडू असतो तशा पद्धतीचं एवढं मैदान पळायचंय.
बरोबर.
समजा एखाद्या जॅकीने जर 4 जोड्या पळवल्या आणि उद्दिष्ट 4 जोड्यात त्याचा नंबर बसला किंवा 4 जोड्यात तो व्यवस्थित जर जोड्या आणतोय तो एक उत्कृष्ट ठरू शकतो आणि मग त्याचं कुठेतरी नावलौकिक होईल, त्याचं कुठेतरी उत्कर्ष पुढच्या, कारण प्रत्येकजण जो आपला जॅकी आणतो तो कसा काय असतो, थोडीफार त्याला काय त्याचं मानधन त्याला मिळावं, त्याचं एक उत्पन्नाचा त्या पिरियडला त्या सीझन पुरेसं तरी मिळावं अशा पद्धतीचा एक उद्देश.
नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर.
आणि इथल्या परिसरातील लोकांना एक दिवसाची जी हौस असते, मजा असते, ती ह्या पावसाच्या ह्या हिरवळ वातावरणात लुटावी, लूट करता यावी अशा प्रकारचं हे उद्दिष्ट हे मैदान आम्ही ठेवलेलं आहे. त्याच्या पलीकडे आमचा वेगळा एक विचार होता, परंतु ह्याच गावचे आमचे एक प्रतिष्ठित रमेश साळवी यांचं अकस्मात निधन झालं आणि मग 30 तारखेचं मैदान आम्ही पुढे आज 6 तारखेला घेतलं. त्यामुळे पुढचं जे नियोजन आमचं होतं ह्या उद्दिष्टाच्या ह्याच्यात ते आम्ही थोडं थांबवलेलं आहे यावर्षी. त्यांना एक श्रद्धांजलीला ठराव व्हावा किंवा श्रद्धांजली त्यांना अर्पण करावी ह्या दृष्टीने पुढचं जे नियोजन होतं म्हणून आम्ही ते थांबवलं. आणि 8 बक्षिसं, 8 8 2 16 बक्षिसं ते देणारे सुद्धा आम्हाला देणगीदार चांगल्या प्रकारचे इथले उत्स्फूर्तपणे आहेत, ते मिळत आहे.
16 बक्षीस.
पहिलं बक्षीस आपलं किती आहे मैदानाचं?
10-10 हजाराचं पहिलं आहे. गावठी जोडीलाही 10,000 ठेवले, आम्ही भेदभाव ठेवला नाही की गावठी जोडी आहे म्हणून तिला कमी ठेवावं, घाटी जोडीला मोठं ठेवावं, पण ते 10-10 हजाराचं पहिलं बक्षीस आहे.
चांगलं आहे. ओपन मैदान ठेवलं तुम्ही, ओपन मैदान ठेवण्याचं काय कारण? म्हणजे ओपन मैदानाचे नियम थोडेसे वेगळे असतात, तुम्ही का ओपन मैदान काय ठेवलं तुमचं?
ओपन मैदान ठेवण्याचं कारण एवढंच की शेतकऱ्यांच्या जोड्या जॅकीच्या अटीमुळे शेतकऱ्यांच्या जोड्या घरी बांधल्या जातात आणि त्या घरी राहिल्यानंतर ते नाराज होतात आणि ते नाराज होऊ नये, प्रत्येक शेतकरी हा मैदानात आलाच पाहिजे ह्या उद्देशानं आम्ही ओपन मैदान ठेवलेलं आहे आणि त्याचा सगळ्यांना लाभ मिळावा हे आमचं उद्दिष्ट आहे.
नक्कीच, बरोबर.
आणि
आता तुम्ही उल्लेख केलात मागाशी दोन्ही समान ठेवलेत बक्षिसं, आणि प्रवेश फी कशी असणार आहे यांची?
दोन्ही गटाला पण सेमच आहे, 600-600 रुपयेच आहे.
दोन्ही गटाला आम्ही समान बक्षिसं ठेवलेली आहेत, 10-10 हजार, 10-10 हजार प्रमाणे आणि प्रवेश फी प्रत्येकी 600 रुपये अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. जॅकीचा उल्लेख मगाशी झाला तो असा की गावठी गटामध्ये पण आणि घाटी गटामध्ये पण एक नंबर जो काढेल त्या जॅकीला ढाल किंवा काय असेल ती रोख रक्कम ती दिल्या जाईल.
एक सत्कार केला जाईल त्याचा.
अशा पद्धतीने जॅकी पण खुश राहावा त्यासाठी हा उद्दिष्ट केलेला आहे.
तुम्ही ह्या चिखल स्पर्धा आयोजन करता, याच्या मागचा उद्देश काय आहे तुमचं, म्हणजे की कशासाठी ह्या चिखल स्पर्धा आयोजन करता तुम्ही?
आता कोकणातला तरुण वर्ग जो आहे तो सध्या कामानिमित्त मुंबईतच असतो. शेती वसाड पडली जाते, महागाई त्याच्यामुळे वाढत चालली आपली. तर आपला तरुण वर्ग आहे जो शेती काय काय करतच नाही अजिबात. ते तरुण वर्गाला मुंबईचे आकर्षण जे झालं आहे ते एकंदरीत बंद व्हावं आणि आपण कोकणातच काहीतरी उद्योगधंदा करावा त्या निमित्तानं आपण हे आयोजन करतो. आणि गेल्या वर्षी आम्हाला चांगला अनुभव आला की 155 जोड्या झाल्या आपल्याकडे. हे तरुण वर्ग त्याच्यात असतात, त्या तरुण वर्गाला कुठेतरी आपल्या आणि त्याच्या निमित्ताने शेती पण होते आपली, तर ते कुठेतरी ते वाढावं ह्याच्यासाठी आपण हे आयोजन करतो.
तुम्हाला आता थोडं दोन वर्षापूर्वीचं अगोदरचं आणि आता हे चालू झाल्यापासून काय फरक जाणवतो का? किंवा
बैलांची परत पहिल्या वाड्यात दिसायचेच नाहीत गुरंढोरं, आता ह्याच्या मागे आता प्रत्येक वाड्यात प्रत्येकाकडे बैल दिसतात की जेणेकरून आपल्याला ह्या मैदानासाठी जायचंय ह्या निमित्ताने, आणि ते शेती पण करतात त्या निमित्ताने बैल घेऊन. असा विषय आहे आपल्याकडे.
तुम्ही एवढं मैदान भरलं तर आपले जे बैलगाडी उद्या मालक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? म्हणजे काय?
कोणताही दुजाभाव न ठेवता आम्ही जे ओपन ठेवलेलं आहे ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठीच ओपन मैदान ठेवलेलं आहे. आम्हाला कोणालाही चॅलेंज करायचं नव्हतं, ते शेतकऱ्यांचा कुठून तरी फायदा व्हावा ह्याच्यासाठी आपण ते ओपन मैदान ठेवलेलं आहे. आणि शेतकरी वर्ग आपल्याला चांगला प्रतिसाद देतोय. की त्यांचं पण म्हणणं असंच आहे की जॅकेचा आपण निर्बंध ठेवला तर आमच्या घरात जोड्या तशाच राहतात, त्यामुळे आपण ते ओपन मैदान ठेवलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आपण 155 यंदा यावर्षी 200 जोड्या होतील. आतापर्यंत आपल्याकडे 155 160 जोड्यांची नोंद झालेली आहे 2-3 दिवसात. तर साधारण 200चा आपल्याला टप्पा पार करता येईल.
अजूनपर्यंत किती जोड्या नोंद झाल्या आहेत?
असा विषय. 160 जोड्यांचा झालेल्या आहेत नोंद आता आपल्याकडे, असा विषय.
ओके. आणि म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा किती वाजता या किंवा कसं मैदानात आम्हाला सहकार्य कसं कराल?
आपण करेक्ट सांगताना नोंद घेतानाच आम्ही सांगितलेलं आहे की 9चं टायमिंग आहे आपल्याला, 9 वाजता तुम्हाला इथे यावं लागेल. 9च्या नंतर आपण 10:30 वाजता मैदान बंद करणार आहोत एंट्रीचा विषय. 11:30 वाजेपर्यंत आपण मैदान स्टार्ट करणार आहोत डायरेक्टली पळण्यासाठी. त्यामुळे आपण शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची भावना ठेवा हे जेवढं आपण सांगतो यूट्यूबमध्ये.
हे मैदान गोल असल्यामुळे पूर्ण जी जोडी जाग्यावरून सुटते ती कुठेही बाहेर जाण्याचा प्रश्न येत नाही बैलांना. मस्त त्या राऊंडला बरोबर राऊंड आम्ही ठेवल्यामुळे राऊंडनी बरोबर ते जागेवर बैल येते. एका दुसरा क्वचित म्हणजे बुजरे बैल वगैरे असतो आपण म्हणतो, तशा प्रकारचे कुठे जर बाहेर पब्लिकला बघून वगैरे जर गेलं तरच, नाही तर ते जात नाही. आणि असं हे मैदान असल्यामुळं एक सगळ्या शेतकऱ्यांना ज्या जोड्या अगदी आपुलकीने जिथे जे भाग घेणार आहेत या सगळ्यांना आमची एक विनंती, या स्थानिकांची सगळ्यांची आयोजकांसह सगळ्यांची एक विनंती राहणार आहे की ज्या दिवशी आमची स्पर्धा परवा शनिवारी 6 तारखेला जी होणार आहे त्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक जोडीवाल्याने त्याच्या जाकीने आणि त्यांच्या मालकाने ह्या मंडळाला आमच्या चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि सहकार्याच्या भूमिकेतून एक चांगला संदेश जनतेपर्यंत जावा, हीच एक प्रामाणिक आमची सर्वांची इच्छा आहे आणि तशी त्यांनी शेतकऱ्यांनी नांगरजोडीने पाळावी हीच एक सदिच्छा. या कार्यक्रमाचे आयोजक विक्रांत प्रतिष्ठान म्हणून आम्ही नाव दिलेलं आहे त्याला, आणि विक्रांत प्रतिष्ठानचे आयोजक असल्यामुळे ते नागेश साळवी आमचे उपसरपंच या गावचे, त्यांचे हे सगळं नियोजन आमच्यासोबत सगळ्यांबरोबर नियोजन असतं आणि जास्तीत जास्त सहकार्य हे त्यांचं असतं इथे. म्हणजे बक्षिसं, मोठी बक्षिसं असतील तर ते काय शहरात असल्यामुळे आम्हाला बरंचसं सहकार्य तिकडून मिळते आणि मग त्यांच्या अधिपत्याखाली हे सगळी जे काय कार्यक्रम जो हा होणार आहे हा तो सगळा त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे.
त्यांच्या नेतृत्वात संपूर्ण बघितलं आयोजकांकडून की कसं नियोजन असणार आहे. तर मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेन की कोकणातील सुंदर मैदानाला तुम्ही अवश्य भेट द्या आणि याच्यात जास्तीत जास्त स्पर्धक भाग घेऊन ह्या मैदान जितकं चांगल्या पद्धतीनं पार पडता येईल तितकं पार पाडा असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो या स्पर्धेत सर्वांनी जास्तीत जास्त भाग घ्या. इथले जे काही ग्रामस्थ आहेत, इथले लोकल, ते इथं प्रॅक्टिसला आले होते. त्यातलंच एक कोकणातील नामवंत जाकी छकडा असू दे किंवा नांगरणी स्पर्धा, भुवड दादा आमचे ते देखील आले. भुवड दादा आज कशाला आलाय प्रॅक्टिस द्यायला?
हो, मैदान दाखवायला.
मैदान दाखवायला. कोण कोण आहे, नाव कशी याची?
हा सोन्या आणि तो शंभू.
हा, चिखल स्पर्धा सुरू झाली की काय उत्साह असतो तुमच्यात, म्हणजे काय वाटतं की आता एवढी एक्साइटमेंट की आता 2 दिवस आहेत तरी पण अजून तुम्ही आता प्रॅक्टिस करताय, म्हणजे काय चिखल स्पर्धेबद्दल काय सांगाल?
काय चांगलं वाटतंय.
म्हणजे कधी सुरू होते आणि आम्ही कधी जातोय?
हो.
चिखल स्पर्धेबद्दल उत्सुकता काय सांगाल?
चिखलणी स्पर्धाबद्दल उत्सुकता म्हणजे शेतकरी पावसाची वाट ही कायमच बघत असतो आणि त्यात लावणीचा सीझन चालू झाला की कोकणवासियांसाठी नांगरणी स्पर्धा हा जणू काय एक सणच असतो.
हा,
एका दिवसा का पुरता का होईना पण एक चांगली पर्वणी असते माझ्या शेतकऱ्यांसाठी आणि त्याचा आम्ही आनंद शेतकरी मालक म्हणून भरपूर घेतो.
बरोबर, नक्कीच. आता मैदानाच्या 2 दिवस पूर्वीच एवढी सगळं उत्साह आहे वातावरण आणि सगळे जाकी पाहिलं तुम्ही, नवीन गावठी, हे आपले कोकणातले गावठी बैल आहेत आणि कोकणात जाकी आहेत आणि आता हे प्रॅक्टिससाठी आलेत. प्रॅक्टिसचा काय फायदा होईल तुम्हाला वाटतंय मैदानात?
काय फायदा होईल?
काय नाही, म्हणजे असं मैदान दाखवायसाठी.
हां, मैदान दाखवलं की म्हणजे जेव्हा स्पर्धा असेल तर बैल ते तसेच जाणार, त्याचा नक्कीच फायदा होईल यांना.
हा. हो.
काय चिखल स्पर्धेबद्दल काय सांगाल? ह्या वर्षीची सुरुवात होती आपल्या इथून आणि वर्षभर आपण वाट बघत असतो आणि तो क्षण येऊन थांबलाय. काय सांगाल चिखल स्पर्धेबद्दल, काय उत्साह?
हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पहिली स्पर्धा झाली होती. गेल्या वर्षी 160 जोड्या होत्या. 160 जोड्यांची बुकिंग यंदा झालेली आहे. अजून 200 जोड्या येतील असं सगळ्या मिळून 200 जोड्या होतील वाट पाहतोय आम्ही. 100% तरी 200 जोड्या पार होतील एवढं नक्की. चिखल स्पर्धा सुरू व्हायच्या अगोदर एक महिना प्रत्येकाची तयारी असते बैलांची, कशी बैल पळवायची प्रत्येकाची तयारी असते.
बिझी शेड्यूल.
आता सूर्याची जाकी पण आहे, ते पण सांगतील तुम्हाला काय सांगायचं.
ओके, मग आता तुम्ही चिखल स्पर्धा सुरू व्हायच्या आधी काहीतरी बैलांना वेगळा खुराक देत असाल, तयारी तयारी काय चालू असते तुमची म्हणजे?
तयारी काय प्रत्येकजण आपापल्या प्रकारे घालतो. पेंट घालतात, हुडगा घालतात काय जण, उडीद डाळ घालतात काय जण, भूस घालतात, बुलेट राजा एक खाद्य आहे तेही घालतात चांगल्या प्रकारे.
हां हां हां, <laughs> म्हणजे एकंदरीत स्पर्धा सुरू व्हायच्या आधी एक महिनाभर तयारी चालू असते तुमची?
हो नक्की, एक महिना तयारी चालू असते प्रत्येकाची.
एक महिना तयारी चालू असते आणि आता ते सुरू झाला आहे दिवस. उद्या परवाच स्पर्धा सुरू होणार आहे आणि आपल्याला नक्कीच इथं भव्य दिवसची स्पर्धा पाहायला मिळेल. हो, thank you सगळ्यांचं. <laughs>